प्रशासनामध्ये समन्वयाचा अभाव असल्यानंतर जनतेला त्याचा त्रास होतो. आम्ही उभा आहोत कान्हेरी रोड, जो शहरातील एक मुख्य रस्ता म्हणून गणला जातो. या रस्त्यावरची समस्या कमी व्हायचं नाव घेत नाही. कधी रस्ता खड्ड्यामुळं नादुरुस्त असतो, तर कधी केलेल्या विकासामुळं, अपुऱ्या विकासामुळं प्रश्न निर्माण होतात. आता आपण बघू शकतो या ठिकाणी हा रस्ता पाईपलाईनच्या कारणासाठी रस्त्याच्या हा बाजू आपण बघू शकताय की सध्या खोदकाम करण्यात आलेलं आहे. मात्र याच्या अगोदर हा रस्ता पूर्ण केला होता. नालीकाम केल्यानंतर साईड पंखे भरले नव्हते, म्हणून केज विकास संघर्ष समितीने इशारा दिला होता की आम्ही रस्ता रोको आंदोलन करू. त्यानंतर गुत्तेदाराने आपण बघू शकता साईड पंखे भरण्याचं कामही केलं होतं तात्पुरतं. मात्र त्याच्यानंतर आता पुन्हा पाईपलाईन खोदण्यासाठी नगरपंचायतच्या मार्फत हा रस्ता खोदकाम करण्यात आलेला आहे. निश्चित पाईपलाईन गरजेची आमच्यासाठी, मात्र रस्ता व्हायच्या अगोदर ही पाईपलाईन व्हायला पाहिजे होती. संबंधित क्रांतीनगरचे नगरसेवक यांच्याशी आम्ही संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की 10 निवेदन आम्ही या केज नगर पंचायतला रस्त्याच्या अगोदर हे काम करा म्हणून दिले होते, मात्र त्यांनी केलं नाही. आणि आज पुन्हा हा रस्ता खोदला. आपण बघू शकता, एक तर पूर्ण रस्ता हा खोदलेला असल्यामुळं एक तर अगोदरच हा रस्ता अरुंद आहे आणि अरुंद रस्ता आता खोदकाम केल्यामुळं या भागाचे जे दुकानदार आहेत त्यांच्याकडे ग्राहक येणंही आता अवघड झालेलं आहे. ग्राहक तिकडे पलीकडे जाऊ शकत नाही. आपण बघू शकता या ठिकाणी. आणि या कामाला किमान 8 दिवस लागतील असंही सांगितलं जात आहे. 8 दिवस या कामाला लागणार आहेत. प्रश्न असा आहे, विकास आपण करताय परंतु तो अनियमित आणि अनियोजित असल्यामुळं जनतेला त्याचा प्रचंड मोठा त्रास भोगावा लागतोय. कारण हा रस्ता आपल्याला माहिती आहे, पोलीस गाडी या ठिकाणी उभा करू देत नाहीत आणि ते चांगलं आहे, काय हरकत नाही, किंवा या ठिकाणी पार्किंगसाठी व्यवस्था नाही आहे, परंतु अगोदरच अपुरा रस्ता आणि त्यात पुन्हा असं जर खोदकाम करत राहिलो आणि एक नाही, एक तर रस्ता होऊन जवळजवळ 6 महिने होते आलेत, तरी हा रस्ता अद्याप वाहतुकीसाठी पुरेसा नाहीये. या गोष्टी आहेत. आणि कधी आम्ही व्हिडिओ केला, काही तक्रार सांगितली की कदाचित ही कुणावर तरी तक्रार आहे असं काही जण वाटतं. इथं या ठिकाणी व्यापारी आहेत, काय सांगाल? कारण बऱ्याच वेळा असं प्रशासनाचं मत असतं की जनतेची काही तक्रार नाही, भोसले सरांना जरा अधिक या बाबतीत इंटरेस्ट असतो असं वाटतं कधी कधी. आम्ही तर तक्रार जी आहे विकासात्मक याच्यासाठी पुढे नेतो, परंतु प्रशासनातले काही लोक यांना असं वाटतं की जनतेचं काही म्हणणं नाहीये, कारण जनता आपल्याला माहिती सध्या कोणत्या मूडमध्ये गेली जनता माहिती आहे आपल्याला. तर या ठिकाणी आपण बघताय की हा रस्ता खूप महत्त्वाचा आहे. आमची प्रशासनाला आणि संबंधित यंत्रणेला हीच विनंती आहे, पुन्हा पुन्हा लोकांचा अंत पाहू नका. हा रस्ता एकतर व्यावसायिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे.
इथं लोक अतिशय, कारण वेगवेगळी दुकानं इथं असल्यामुळं लोकांना या ठिकाणी महत्त्वाचं वाटतं आणि मार्केट अधिकचं आहे. तर आम्ही एवढीच विनंती करतो की यापुढं अशा प्रकारचे कुठलेही हे करताना आपण कृपा करून लोकांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या. कारण एकच काम जवळजवळ किती दिवस चालू ठेवल्यामुळं या भागातील व्यापाऱ्यांना प्रचंड मनस्ताप आणि त्रास होतो. या ठिकाणी गेमले साहेब, काय सांगाल? मनसोक्त बोला, इथं कुठला राजकीय नाही, पक्ष नाही, फक्त आपली भूमिका मांडा. जी काय तुम्हाला वाटतं की काय या रस्त्याबद्दलचं तुमचं मत काय?
काही नाही, आम्ही कानडी रोडचे व्यापारी आहोत. अलीकडे या थोडे कानडी रोडचे व्यापारी आहोत. या ठिकाणी हा व्हिडिओ करण्यासाठी सुद्धा केवढा त्रास सहन करावा लागतो याची आपल्याला जाणीव होतेच. सांगायचं तात्पर्य काय की आम्ही निपक्षपणा, कुठल्या पक्षाचे नाहीत किंवा काही नाहीत, आम्ही एक सामान्य व्यापारी आहोत. कानडी रोडला हा अनेक वर्षापासून हा ताप जो आहे या तापामधून आणखीन कानडी रोड मुक्त झालेला नाही. कानडी रोड बदनाम झाला की या रोडला ट्रॉफिक असते, ट्रॉफिक असते आणि खास करून व्यापाऱ्याच्या सुद्धा गाड्या लावण्याची जागा या ठिकाणी व्यवस्थित आम्हाला नाही आहे. सांगायचं तात्पर्य एक आहे की पोलीस येतात, हां, त्यांनी ट्रॉफिकचे नियम हे त्यांनी दाखवावे त्याबद्दल आमचं दुमत नाही आहे, परंतु या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या गाडीचे सुद्धा बारक्या लेकरासारखे प्लग काढून घेतात. पोलीस या ठिकाणी येतात आणि प्लग काढून घेऊन जातात. गिरायकानं गाडी कुठे उभी करायची? चार चाकी असेल तर त्यांनी गाडी कुठे उभी, एवढंच नाही तर मेन रोड सुद्धा पोलीस प्रशासन जे आहे हे अगदी बरोबर आहे, ट्रॉफिकचे नियम करणं हे त्यांचं स्रोत आहे, त्याच्याबद्दल आम्हाला म्हणायचं नाही काही. परंतु मेन रोडला जरी गाडी उभी केली तरी नालीला चिटकून जरी लावली समजा तरी त्या ठिकाणी येऊन त्या गाडीवर कसला तरी ऑनलाईन दंड टाकला जातो. माझ्या स्वतःच्या गाडीवर फक्त खरेदी करून दुकानातून जाऊन येईपर्यंत पोलिसांनी 2 वेळेस दंड टाकलेला आहे. मग गाड्या उभ्या करायच्या कुठं? पहिली महत्त्वाची गोष्ट एक आहे की ते जालना जिल्ह्यातले पेरे पाटील आहेत, त्यांचं एक वाक्य आहे की सामान्य नागरिकाने रस्त्यावर थुकायचं नाही, परंतु थुकण्यासाठी अगोदर त्या ठिकाणी व्यवस्था केली पाहिजे त्या बेसिनची. तर त्यासाठी अगोदर बेसिन तयार करणं गरजेचं आहे आणि या ठिकाणी अगोदर पार्किंगची व्यवस्था केल्याच्या नंतर तुम्ही दंड टाकण्यास तुम्हाला मान्यता आहे.
हॅलो, काय नाही सर, नमस्कार.
याच्याकरता माझी एक विनंती आहे प्रशासनाला, हे कानडी रोडचं जे एवढं मोठं संकट आहे, वर्षापासून अनेक वर्षापासून चालू आलेलं संकट आहे, हा रोड चालू झाला आहे त्याला जवळपास 6-7 महिने झाले, आणखीन याच्याकडं पूर्णत्वाकडे हा रोड नेण्यात आलेला नाही किंवा याच्याकडे कोणाचं लक्ष नाही अशी जाणीव आम्हाला होती.
बर बर हो आहे आहे. ते नालीचं काम अर्ध त्याला बोलू द्या.
आपण बघितलं असेल, सामान्य व्यावसायिकांच्या आणि यांच्या खूप प्रतिक्रिया संतप्त आहेत. खरं तर बऱ्याच वेळा लोकप्रतिनिधी असतील या भागातले किंवा प्रशासन असलेली व्यवस्था, त्यांना असं वाटतं की आमच्याबद्दल काही बोलायला नको आहे. पण लोक तेव्हा बोलतात जेव्हा या गोष्टी होत नाहीत. हा रोड इतका महत्त्वाचा असताना तुम्ही दुर्लक्ष का करता हा प्रश्न आहे. आणि म्हणून आमचं कुठल्या नियमाबद्दल काही म्हणणं नाही आहे, पाईपलाईन झालीच पाहिजे. पण रस्ता जेव्हा काम सुरू आहे, आपल्याला माहिती आहे आपल्याला काय गरजा आहेत त्या त्या जर अगोदरच पूर्वनियोजित नगरपंचायतनं आपली पाईपलाईन पूर्वनियोजित जर टाकली असती तर आज हा रस्ता झालेला रस्ता, विशेष म्हणजे हा पैसा जनतेचा आहे, झालेला रस्ता पुन्हा खोदायची गरज नसती पडली. आमचं एवढंच म्हणणं आहे. 8 दिवसात पुन्हा एकदा, कारण आता रस्ता खोदलेला आहे, आम्ही असं लहान मुलासारखा काही आव्हान करत नाही, पण 8 दिवसाच्या आत जर पूर्ण रस्ता पाईपलाईन करून, कारण असं बघितलं आम्ही, असं खोदून महिना महिना कित्येक दिवस हे पूर्ण काम रेंगाळत पडतंय. 8 दिवसाच्या आत हे पूर्ण काम जशाच्या तसं व्यवस्थित रस्ता नाही करून दिला तर या भागातील व्यापाऱ्याच्या सहकार्यानं केज विकास संघर्ष समिती पुन्हा एकदा आपल्याला आंदोलनाचा इशारा देत आहे. शेवटी आमच्या हातात तेवढंच आहे, इज्जत ठेवायची नाही, सन्मान राखायचा का नाही हे तुमच्या हातात आहे. आम्ही एवढीच विनंती करतो प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना, कृपया पुढील 8 दिवसापेक्षाही कमी दिवसात तुम्ही करू शकलात तर लोकांना त्याचा अधिक आनंद होईल. ठीक आहे, जास्तीत जास्त 8 दिवस पूर्ण पाईपलाईन करून, खरं तर एवढे दिवस लागण्याची गरज नाही, परंतु प्रशासकीय काही कामकाजामुळे आम्ही ते मुदत देतोय. 8 दिवसात नाही झाला तर आम्ही रस्ता रोकोचा इशारा देतो.
शहराच्या नागरिकाला बोलायचं.
आपण पाहू शकता आता आम्ही व्हिडिओ करताना सुद्धा या रस्त्याचे हे हाल आहेत. आता ट्रॅफिक पूर्णपणे बंद आहे. सकाळी मुलं शाळेतून आपल्या घरी जात आहेत, आपण बघू शकताय. आणि अशा अवस्थेत हा रस्ता अशा प्रकारे धोकेदायक बनतोय. आपण ही सगळी मुलं आता या ठिकाणाहून जाणार घरी आणि नेमकं या अवस्थेमध्ये आपण बघू शकताय हा रस्ता पूर्णपणे सतत जाम होतोय. ठीक आहे, रस्ता अरुंद आहे, परंतु आम्ही काळजी घेतली तर लोकांच्या समस्या लवकर सुटू शकतील.
पलीकडे गाडी गाडी.